संततधार पावसामुळे मराठवाडा व विदर्भ यांना जोडणारा मार्लेगाव पूल पाण्याखाली गेल्याने प्रशासनाने खबरदारी म्हणून वाहतूक बंद केली आहे. मराठवाडा व विदर्भ यांना जोडणारा मार्लेगाव पूल एक तासापूर्वी पाण्याखाली गेल्याने प्रशासनाने खबरदारी म्हणून वाहतूक बंद केली. रात्रभर झालेले पाणी तसेच कायदू नदीला मराठवाडामधून आलेले पाणी यामुळे पुलावर पाणी आले. इसापूर धरणाचे पाणी अद्याप सोडण्यात आले नसून ते केव्हाही सुटू शकते व परिस्थिती अधिक गंभीर होईल. या सर्व त्रासास नदीवरील निर्माण होणारा नागपूर बोरी तुळजापूर महामार्गावरील पूल असून अनेक वर्षांपासून त्याचे काम रखडलेले आहे. मागील वर्षी जिल्हाधिकारी यांनी त्यास तंबी दिली होती, परंतु वर्ष उलटूनही अद्याप पुलाची एकेरी देखील वाहतूक सुरू करण्यास कंत्राटदार असमर्थ ठरलेला आहे. त्यास नाहक त्रास वाहनधारकांना व प्रवाशांना सोसावा लागत आहे. या कंत्राटदारावर कारवाई व्हावी अशी नागरिकांची मागणी आहे.